कसं सांगू देवा मला संसार सुटना, काय सांगू देवा मला मोह सुटना. कसं सांगू देवा मला संसार सुटना, काय सांगू देवा मला मोह सुटना. मंथनाच्या रवीचा हात सुटना, लोण्या तुपापासून मन उठना. कसं सांगू देवा मला संसार सुटना, काय सांगू देवा मला मोह सुटना. घाम सोशिले उन्हाचे चटके छान, गाळीला घाम सोसले उन्हाचे चटके छान. घेतली गाडी आणि बांधिला बंगला छान, घेतली गाडी आणि बांधिला बंगला छान. कसं सांगू देवा मला संसार सुटना, काय सांगू देवा मला मोह सुटना. कसं सांगू देवा मला संसार सुटना. पोरांनी काढून दिलं दाराच्या आड, तरी आम्ही म्हणतो करू धुनी भांडी थोड. पोरांनी काढून दिलं दाराच्या आड, तरी आम्ही म्हणतो करू धुनी भांडी थोड. कसं सांगू देवा मला संसार सुटना, काय सांगू देवा मला मोह सुटना. काय सांगू देवा मला मोह सुटना, कसं सांगू देवा मला संसार सुटना. अशा संसाराचा मोह अंती येईना कामा, अशा संसाराचा मोह आयुष्याच्या येईना कामा. काय सांगू देवा मला संसार सुटना, कसं सांगू देवा मला मोह सुटना. काय सांगू देवा मला संसार सुटना, कसं सांगू देवा मला संसार सुटना. करा आयुष्याला हरी गुरुनामाची जोड, करा आयुष्याला गुरुनामाची जोड. तेव्हाच सोडविल तुमच्या जीवनाचं कोड, तेव्हाच सोडविल तुमच्या जीवनाचं कोड. कसं सांगू देवा मला संसार सुटना, काय सांगू देवा मला मोह सुटना. कसं सांगू देवा मला संसार सुटना, काय सांगू देवा मला मोह सुटना.